विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग सेमिस्टर 4 मध्ये आपण अर्थशास्त्र या विषयात अधिकोषण हा विषय शिकणार आहोत. या विषयामध्ये घटक क्रमांक 1 मधील प्रश्न केंद्रीय अधिकोषाची कार्ये, फंक्शन्स ऑफ सेंट्रल बँक हा प्रश्न आपण पाहू. तर केंद्रीय अधिकोषाची व्याख्या, केंद्रीय अधिकोषाची स्थापना या संदर्भात आपण या अगोदरच्या प्रश्नामध्ये बघितले आहेच. त्यामुळे आपण या प्रश्नात सरळ सरळ केंद्रीय अधिकोषाची कार्ये बघणार आहोत. तर केंद्रीय अधिकोषाला जी विविध कार्ये पार पाडावी लागतात त्यामध्ये पहिलं महत्त्वाचं कार्य आहे चलन निर्मिती करणे. चलन निर्मिती करणे हे केंद्रीय बँकेचे मूलभूत कार्य मानले जाते. केंद्रीय बँकेच्या स्थापनेपूर्वी व्यापारी अधिकोषांकडे ही जबाबदारी होती, परंतु प्रत्येक व्यापारी बँकेची पत्रमुद्रा वेगवेगळी असल्यामुळे चलनामध्ये एकसूत्रता नव्हती. त्यानंतर सरकारने स्वतःकडे ही जबाबदारी घेतली, परंतु सरकारद्वारे होणाऱ्या चलन निर्मितीत लवचिकता नसल्यामुळे हा अधिकार केंद्रीय अधिकोषालाच असावा असे प्रकर्षाने वाटू लागले. त्यामुळे 1884मध्ये बँक ऑफ इंग्लंड या केंद्रीय बँकेकडे सर्वप्रथम चलननिर्मितीचा अधिकार देण्यात आला. त्यानंतर जगातील निरनिराळ्या देशांमधील केंद्रीय बँकांना हा अधिकार देण्यात आला. त्याचे फायदे प्रामुख्याने आपल्याला पुढीलप्रमाणे दिसतात. एक म्हणजे चलनात समानता. देशातील मध्यवर्ती अधिकोषाला चलननिर्मितीचा एकाधिकार दिल्याने चलनात एकरूपता व एकसारखेपणा निर्माण होतो. दुसरं म्हणजे जनतेचा विश्वास. केंद्रीय अधिकोष ही प्रतिष्ठित संस्था असल्यामुळे तसेच तिने निर्माण केलेल्या चलनाला सरकारचे पाठबळ असल्याने त्या चलनावर जनतेचा विश्वास बसतो. त्यानंतर तिसरं म्हणजे मुद्रामूल्यात स्थिरता. चलननिर्मितीचा एकाधिकार केंद्रीय बँकेचा असल्यामुळे व ती देशाची गरज ओळखून आवश्यक तेवढी चलननिर्मिती करीत असल्याने मुद्रामूल्यात स्थिरता निर्माण होते. त्यानंतर चौथी बाब म्हणजे प्रत्यय नियंत्रण. देशातील रोख चलनावर प्रत्यय निर्मिती अवलंबून असते. त्यामुळे केंद्रीय बँक नियंत्रित स्वरूपात चलन निर्मिती करून प्रत्यय निर्मितीवर नियंत्रण ठेवू शकते. पाचवी बाब म्हणजे मुद्रा पुरवठ्यात लवचिकता.
केंद्रीय बँकेकडे मुद्रा निर्मितीचा एकाधिकार असल्याने व तिला देशाच्या आर्थिक स्थितीची संपूर्ण माहिती असल्यामुळे ती आवश्यकतेनुसार चलन निर्मितीत वाढ किंवा घट करू शकते. त्यामुळे मुद्रा पुरवठ्यात लवचिकता निर्माण होते. केंद्रीय बँकेचे दुसरे महत्त्वाचे कार्य आहे सरकारचा अधिकोष. सरकारचा अधिकोष या नात्याने केंद्रीय अधिकोष सरकारसाठी जी कार्य पार पाडते त्यामध्ये पहिलं कार्य आहे सरकारची रोख सांभाळणे. सरकारला अनेक मार्गांनी उत्पन्न प्राप्त होते. यात दंड, शुल्क, निरनिराळे कर तसेच सरकारी उद्योगांपासून मिळणाऱ्या नफ्याचा समावेश होतो. थोडक्यात सरकारच्या रकमा गोळा करण्याचे व सरकारची रोख सांभाळण्याचे कार्य केंद्रीय अधिकोष करीत असतो. दुसरं म्हणजे सरकारला कर्ज देणे. सरकारला कर्जाची आवश्यकता भासल्यास केंद्रीय अधिकोष अल्पकालीन कर्ज देतो. अशा कर्जाची मुदत सामान्यपणे 90 दिवसांची असते. संकट काळात मात्र दीर्घ मुदतीचे कर्जसुद्धा केंद्रीय अधिकोष सरकारला देतो. त्यानंतर सरकारचा अधिकोष या कार्यामध्ये तिसरं कार्य आहे सार्वजनिक कर्जाची व्यवस्था करणे. केंद्रीय अधिकोष सरकारच्या वतीने सरकारसाठी कर्जाची उभारणी करणे, व्याजाचे शोधन करणे, कर्जाच्या मूळ रकमेची परतफेड करणे इत्यादी कार्य करीत असतो. चौथं कार्य आहे सरकारला सल्ला देणे. केंद्रीय अधिकोष आवश्यक तेव्हा सरकारला आर्थिक, कर्जविषयक, चलनविषयक, करविषयक व अन्य बाबतीत सल्ला देण्याचे कार्य करतो. केंद्रीय अधिकोषाच्या सल्ल्यानेच सरकार आपल्या मौद्रिक धोरणाची अंमलबजावणी करीत असतो. त्यानंतर सरकारचा अधिकोष म्हणून केंद्रीय बँकेला जे कार्य करावे लागते त्यात सरकारी खर्चाचे शोधन करणे या कार्याचाही समावेश होतो. आधुनिक काळात सरकारच्या जबाबदारीचे क्षेत्र व्यापक झाल्यामुळे निरनिराळ्या कार्यांवर सरकारला मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो. सरकारच्या वतीने विभिन्न खर्चाचे शोधन करण्याचे कार्य केंद्रीय अधिकोष करीत असतो. त्यानंतर मुख्य कार्यामधलं तिसरं कार्य आहे अधिकोषांचा अधिकोष. ज्याप्रमाणे देशातील व्यापारी बँका जनतेसाठी विविध प्रकारची कार्ये करतात, त्याचप्रमाणे केंद्रीय बँक व्यापारी बँकांसाठी विविध प्रकारची कार्य करीत असते. केंद्रीय बँकेला व्यापारी बँकांची माता संबोधण्यात येते. तसेच केंद्रीय बँक ही व्यापारी बँकांसाठी मार्गदर्शकाची व मदतगाराची भूमिका बजावते. ती व्यापारी अधिकोषांचा स्पर्धक म्हणून काम न करता मित्र म्हणून कार्य करते. त्यामुळेच केंद्रीय अधिकोषाला इतर बँकांचा मित्र, तत्वचिंतक व मार्गदर्शक म्हटल्या जाते.
केंद्रीय बँक बँकांची बँक म्हणून पुढील कार्य पार पाडते. त्यात इतर अधिकोषांच्या ठेवी सांभाळणे. देशातील प्रत्येक व्यापारी अधिकोषाचे केंद्रीय अधिकोषात खाते असते. या खात्यात व्यापारी अधिकोषांना आपल्याजवळील रोख ठेवींपैकी विशिष्ट रक्कम रूढी किंवा कायद्यानुसार जमा ठेवावी लागते. त्यालाच राखीव निधी असे म्हणतात. असा राखीव निधी केंद्रीय अधिकोषाकडे जमा होत असल्यामुळे त्याच्या प्रमाणात वाढ किंवा घट करून केंद्रीय बँकेला व्यापारी बँकांच्या प्रत्ययनिर्मितीवर नियंत्रण ठेवता येते. तसेच अशा राखीव निधीमुळे केंद्रीय बँकेजवळ मोठा कोष निर्माण होत असल्यामुळे गरजू बँकांना अडचणीच्या काळात त्यातून मदत करता येते. थोडक्यात व्यापारी बँकच्या ठेवी सांभाळण्याचे काम केंद्रीय बँक करते. त्यानंतर अधिकोषांचा अधिकोष म्हणून अंतिम ऋणदाता म्हणून देखील केंद्रीय बँक कार्य करते. हॉट्रेच्या मते अंतिम ऋणदाता हे केंद्रीय बँकेचे अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे. जेव्हा व्यापारी अधिकोषांकडे ठेवीदाराचे पैसे परत करण्यासाठी पैसे कमी पडतात, तेव्हा सर्वप्रथम त्या इतर बँकांकडून मदत मागून ठेवीदारांच्या ठेवी परत करण्याचा प्रयत्न करतात. परंतु जेव्हा इतर बँकांकडून मदत मिळत नाही, तेव्हा अंतिम ऋणदाता म्हणून त्या केंद्रीय बँकेकडे धाव घेतात. केंद्रीय बँक अशा संकटकाळात व्यापारी बँकांना हुंड्यांचे पुनर्वटन करून तसेच सरकारी कर्जरोखे तारण ठेवून किंवा खरेदी करून अल्पकालीन कर्जाची मदत करते. त्यामुळे केंद्रीय बँकेच्या अशा मदतीमुळे व्यापारी बँकांना वेळेवर पैसा प्राप्त होऊन त्यांना ठेवीदारांचा पैसा वेळेवर परत करता येतो व ठेवीदारांचा विश्वास टिकविता येतो. परिणामी बँका बुडण्यापासून वाचतात. त्यानंतर अधिकोषांचा अधिकोष म्हणून व्यापारी अधिकोषांच्या कार्यावर नियंत्रण ठेवणे हे कार्य देखील केंद्रीय बँक करते. अधिकोषण व्यवसायात स्थिरता प्रस्थापित करण्यासाठी हे कार्य केंद्रीय अधिकोष करीत असते. व्यापारी अधिकोषांना आपल्या व्यवहारांची आठवडी, मासिक, त्रैमासिक व वार्षिक विवरणे केंद्रीय अधिकोषाकडे पाठवावी लागतात. केंद्रीय अधिकोषाचे निरीक्षक दरवर्षी व्यापारी अधिकोषांच्या व्यवहारांची तपासणी करतात, तसेच व्यवहार सुरळीत चालण्यासाठी मार्गदर्शन व सूचना करतात. अशा सूचनांचे पालन न करणाऱ्या अधिकोषांवर कारवाई करण्यात येते. त्यानंतर अधिकोषांचा अधिकोष म्हणून केंद्रीय बँकेला जे चौथे कार्य करायचे आहे ते म्हणजे समाशोधन गृहाची व्यवस्था करणे. ग्राहकांनी आपल्या अधिकोषांवर काढलेले धनादेश जेव्हा दुसऱ्या अधिकोषात जमा होतात तेव्हा अधिकोषांमध्ये परस्पर देणीघेणी फेडण्यासाठी रोख राशी वापरली तर मोठ्या प्रमाणावर रोख रकमेची गरज भासते. परंतु ही देणीघेणी रोख रक्कम न वापरता परस्पर वजावट करून फेडण्यात आली तर रोख रकमेची बचत मोठ्या प्रमाणावर होते. यासाठीच केंद्रीय बँकेने एक स्वतंत्र विभाग सुरू करून अशी देणीघेणी परस्पर फेडण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यालाच समाशोधन गृह किंवा निरसन गृह असे म्हणतात. अशा समाशोधन गृहात बँकेचे प्रतिनिधी दर आठवड्याला येऊन परस्परांवरील देणीघेणी रोख रकमेचा वापर न करता परस्पर वजावटीने संपुष्टात आणतात. उदाहरणार्थ, देना बँकेला कॅनरा बँकेकडून 15 लाख रुपये घेणे असून कॅनरा बँकेला 14 लक्ष रुपये देणे आहे. अशावेळी दोन्ही बँकांची खाते केंद्रीय बँकेत असल्याने दोन्ही बँकांच्या खात्यात परस्पर वजावट होऊन केवळ 1 लक्ष रुपयाचा धनादेश कॅनरा बँक केंद्रीय अधिकोषावर काढून तो देना बँकेला देईल व केंद्रीय बँक कॅनरा बँकेच्या खात्यातून 1 लक्ष रुपये नावे दाखवून देना बँकेच्या खात्यात 1 लक्ष रुपये जमा दाखवेल व देण्याघेण्याचा व्यवहार पूर्ण होईल. थोडक्यात, परस्परांवरील देणीघेणी रोख रकमेचा वापर न करता कागदोपत्री पूर्ण केली जातात. त्यानंतर केंद्रीय बँकेच्या मुख्य कार्यामधील चौथे कार्य आहे प्रत्यय नियंत्रण करणे. प्रत्यय नियंत्रण करणे हे केंद्रीय अधिकोषाचे एक प्रमुख कार्य आहे. व्यापारी बँका प्रत्यय निर्मिती करतात, परंतु प्रत्यय निर्मिती कमी जास्त झाल्यास त्याचा अर्थव्यवस्थेवर अनिष्ट परिणाम होतो. जसे आवश्यकतेपेक्षा प्रत्यय निर्मिती जास्त झाल्यास चलनवाढ होऊन तेजी निर्माण होते. याउलट आवश्यकतेपेक्षा प्रत्यय निर्मिती कमी झाल्यास चलन संकोच होऊन मंदी निर्माण होते. अशा प्रकारे अनावश्यक प्रत्यय निर्मितीमुळे तेजीमंदीचे संकट निर्माण होऊन अर्थव्यवस्था आर्थिक संकटात सापडते. त्यासाठी केंद्रीय अधिकोष निरनिराळ्या साधनांचा वापर करून प्रत्यय नियंत्रण करीत असतो. उदाहरणार्थ, अधिकोष दरनीती, खुल्या बाजारातील व्यवहार, राखीव निधीतील बदल अशा परिमाणात्मक साधनांचा, तर तारण कर्जाची सीमा, नैतिक दडपण, प्रत्यक्ष कारवाई, उपभोग खर्चाचे नियंत्रण इत्यादी गुणात्मक साधनांचा वापर करून केंद्रीय बँक प्रत्यय नियंत्रण करते.
त्यानंतर मुख्य कार्यामधील पाचवं कार्य आहे परकीय चलनसाठा सांभाळणे. आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी परकीय चलनाची आवश्यकता असते. परकीय चलन दुर्मिळ असल्याने त्याचा काटेकोर वापर करणे व तो सांभाळून ठेवणे आवश्यक असते. देशातील केंद्रीय अधिकोष ही जबाबदारी अचूकपणे पार पाडतो. देशातील चलनाचा निरनिराळ्या परकीय चलनांबरोबरचा विनिमय दर ठरविणे, तो स्थिर ठेवणे इत्यादी कार्ये केंद्रीय अधिकोष पार पाडतो. त्यानंतर सहावं कार्य आहे आर्थिक नियोजनाला मदत करणे. दुसऱ्या महायुद्धानंतर जगातील अनेक देशांनी विकासासाठी आर्थिक नियोजनाचा मार्ग अवलंबिला. त्यासाठी देशात योजना आयोगाची स्थापना करून त्याद्वारे देशविकासाच्या विविध योजना आखल्या जातात. अशा योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी मात्र देशातील केंद्रीय अधिकोष अंतर्गत व बहिर्गत कर्ज उभारून मदत करीत असतो. त्यामुळे ही योजना यशस्वी होते. त्यानंतर सातवं कार्य आहे आकडेवारी व माहितीचे प्रकाशन. प्रत्येक देशातील केंद्रीय अधिकोष त्या देशातील चलनविषयक तसेच अर्थव्यवस्थेतील विविध क्षेत्रासंबंधीची, जसे की शेती, उद्योग, वाहतूक, देशी व्यापार, विदेशी व्यापार, बँकिंग इत्यादी संबंधीची माहिती व आकडेवारी गोळा करते व तिचे विश्लेषण करून ती प्रसिद्ध करते. अशा माहितीचा उपयोग उपभोक्ते, उद्योग क्षेत्रातील लोक, संशोधक, सरकार इत्यादींना होतो. त्यानंतर आठवं कार्य आहे आंतरराष्ट्रीय सहकार्य प्रस्थापित करणे. दुसऱ्या महायुद्धानंतर आंतरराष्ट्रीय आर्थिक सहकार्य निर्माण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय मुद्रानिधी, जागतिक अधिकोष, आंतरराष्ट्रीय वित्त निगम अशा संस्थांची स्थापना करण्यात आली. अशा संस्थांमध्ये देशाच्या वतीने केंद्रीय अधिकोष प्रतिनिधित्व करतो. अशा संस्थांच्या सभासंमेलनात भाग घेऊन केंद्रीय अधिकोष आंतरराष्ट्रीय सहकार्य प्रस्थापित करण्यासाठी पुढाकार घेतो. आणि शेवटचं कार्य आहे सामान्य अधिकोषीय कार्य करणे. केंद्रीय अधिकोषाच्या वरील महत्त्वपूर्ण कार्यांव्यतिरिक्त तिला काही सामान्य अधिकोषीय कार्ये करण्याचा सुद्धा अधिकार दिलेला असतो. उदाहरणार्थ, जनतेच्या बिनवाजगी ठेवी स्वीकारणे, योग्य तारणावर सरकारी व गैरसरकारी संस्थांना कर्ज देणे, हुंड्यांचे पुनर्वटन करणे, पैसा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठविणे, विदेशी अधिकोषांचे प्रतिनिधित्व करणे इत्यादी. परंतु असे कार्य करताना केंद्रीय अधिकोष व्यापारी अधिकोषांशी स्पर्धा करत नाही. तर अशा प्रकारे ही सर्व कार्ये केंद्रीय अधिकोषाला करावी लागतात.